विकास कामात खंडणी मागितल्यास मकोका लागणारच, बीडचे पालकमंत्री Ajit Pawar आंचा सज्जड दम. धनंजय मुंडे आणि पंकजा मुंडेंच्या उपस्थितीत बैठकीचं आयोजन. बैठक वादळी होण्याची शक्यता. सलग सहाव्या दिवशी मनोज जरांगेंचं उपोषण सुरूच. मराठा समाजाशी चर्चा करून उपोषणाबाबत निर्णय घेणार. मुंबईत वरळीमध्ये आज मनसेचा मेळावा. विधानसभा निवडणुकीतील दारुण पराभवानंतरचा पहिलाच मेळावा. Raj Thackeray प्रस्थापितांना मोठा धक्का देण्याची शक्यता. आशियातील सर्वात श्रीमंत पालिकेचा तीन फेब्रुवारीला अर्थसंकल्प. मुंबई महानगरपालिकेचा अर्थसंकल्पाकडे मुंबईकरांच्या नजरा. परीक्षा केंद्रावर बुरखा नको, शिक्षण मंत्र्यांना पत्र लिहित नितेश राणेंची मागणी. बुलढाण्यात केस गळतीनंतर आता नवदृष्ट चक्र. केस गळती थांबली मात्र डोळ्यांचा त्रास सुरूच. दृष्टी कमी झाल्याचे गावकऱ्यांचा दावा. घाटकोपरमध्ये बारा बांगलादेशींना अटक. किरीट सोमय्या यांनी ट्विट करत दिली माहिती.